नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण धुळे येथील कुष्ठरोग आश्रम ह्या ठिकाणी आलो. खुनी गणपती भोई समाज यांच्या माध्यमातून व या जे सामाजिक कार्यकर्ते आपल्या ठिकाणी या ठिकाणी उभे आहेत, आदर्श विजय व्यायामशाळा यांचे काही मल्ल देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सामाजिक कामं हे करतात. आज या ठिकाणी ते कुष्ठ आश्रम या ठिकाणी अन्नदान करण्यासाठी आले. आपण त्यांना हे प्रश्न विचारू की सर, आज तुम्ही या ठिकाणी कुठून आलात आणि आपलं काम काय आणि तुम्ही अन्नदान हे कोणत्या संदर्भात करताय?
आम्ही सर्व राहणार जुने धुळे भागातील रहिवासी, मानाच्या खुनी गणपती चौकचे कार्यकर्ते व आदर्श भोई समाज विजयाम शाळेचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक गुलाब पहलवान वगैरे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी या निमित्ताने आलो की आमची आजी म्हणजे आमचे लहान बंधू भटूभाऊ यांची आजी आमची आजी, ते आमच्या आजीच्या तिसरं पुण्यस्मरणार्थ जेवणाचा कार्यक्रम कुष्ठरोग आश्रमात या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे व कुष्ठरोगींना जेवण व्यवस्थित पद्धतीने वाटप करण्याचा कार्यक्रम आजीच्या माध्यमातून तिसरे पुण्यस्मरणच्या निमित्ताने हे जेवणाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे.
आपण हे जो कार्यक्रम आहे ह्याच ठिकाणी असेल की आणखी इतर ठिकाणी तुम्ही हा कार्यक्रम राबवतात?
अजून एक दोन ठिकाणी त्यांचं मानस आहे, अजून दोन ठिकाणी ते जेवण देणार आहे. आता या हप्त्यावर असा कार्यक्रम ते राबवणार आहेत त्यांच्या माध्यमातून. भटूभाऊ ढोले, प्रकाश ढोले यांची आजीच्या स्मरणार्थामुळे यांनी जेवणचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचा आम्ही सर्व मित्र परिवार व सर्व भागातले कार्यकर्ते त्यांच्यासोबत आलो आहेत. आणि कुष्ठरोग आश्रम असा आहे, या लोकांकडे कोणी लक्ष देत नाही, म्हणून भटू ढोले याच्या डोक्यात आलं बुवा चांगलं कार्यक्रम हा, इथं या लोकांना कोणी जेवण द्यायला येत नाही, म्हणून आज त्यांनी त्यांना सोपसुतने चांगलं जेवण, वरण भात आहे, शिरा आहे, भेळची भाजी आहे, पुरी आहे, असं सुंदर जेवण त्यांना दिलेलं आहे.
पुरी.
व दूध पण त्यांना आज 2-3 लिटर दूध पण दिलं त्यांनी त्यांच्याकडनं.
तुम्ही बघू शकतात भोई समाजाचे जे मल्ल असतील व कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून आज कुष्ठ आश्रम या ठिकाणी अन्न वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आहे. आजींच्या जे पुण्यतिथी आहे, तिसरी जो पुण्यतिथी आहे त्यांच्या संदर्भामध्ये भोई समाजातील व खुनी गणपती विजय व्यायाम शाळेच्या माध्यमातून हे कार्यकर्ते अनेक ठिकाणी असे प्रोग्राम राबवतात आणि एक प्रेरणादायक कामं देखील या ग्रुपच्या माध्यमातून होतो. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. लक्ष्मीताई ढोले यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त आज माजी नगरसेवक व नगरसेवक भोई समाजातील कार्यकर्ते यांनी कुष्ठरोग आश्रम या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच ढोले समाजातील त्यांचे नातू यांनी देखील या ठिकाणी अन्नदान वाटप केले. सिव्हिल हॉस्पिटल असेल, अनेक ठिकाणी त्यांनी अन्नदानाचा लाभ वाटप करण्यात आले. यावेळी लक्ष्मीताई पितांबर ढोले यांचे कार्य समाजामध्ये अत्यंत चांगले होते. त्यामुळे आज त्यांच्या तिसराव्या पुण्यतिथीनिमित्त समाजातील कार्यकर्ते व मुलांनी तसेच नातवांनी हा कार्यक्रम घडवण्यात आला. यावेळी धुळे येथील सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित होते व त्यांना अभिवादन करून त्यांना श्रद्धांजली दिली. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल.